महाड तालुक्यातील आमशेत येथील बेलदार समाज बांधवांवर अन्याय. मी शूद्र बेलदार समाजाचा असल्यामुळेच पोलीस पाटलाने माझं झोपडं तोडलं. महाड तालुक्यातील आमशेत येथील रहिवासी अशोक हरिभाऊ पवार हे गेली 30 ते 40 वर्षापासून आमशेत गावामध्ये वास्तव्यास आहेत. अनेक वर्षापासून रहिवासी असून देखील ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी त्यांना गावठाण जागेमध्ये घर बांधण्यास बंदी घातली. त्यामुळे अशोक पवार यांनी MIDCच्या रिकाम्या जागेत झोपडं बांधलं होतं. मात्र मी शूद्र बेलदार समाजाचा असल्याकारणाने आमशेत पोलीस पाटील व त्यांच्या सहकार्यांनी रात्री येऊन माझं झोपडं तोडलं असा आरोप अशोक पवार यांनी केला आहे. तसेच तू पुन्हा इथे झोपडं बांधलं तर झोपड्यासकट तुला व तुझ्या कुटुंबाला जाळून टाकू अशी धमकीही देण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेला भयभीत होऊन अशोक पवार व त्यांच्या कुटुंबियांनी महाड प्रांत अधिकारी व महाड MIDC police Thane येथे लेखी निवेदनाद्वारे तक्रारी अर्ज दाखल केला आहे. मी बेलदार समाजाचा असल्यामुळेच माझ्यावर हा अन्याय होत असून मला व माझ्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी तक्रारदार अशोक पवार यांनी केली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
मी अशोक हरिभाऊ पवार, दलित समाजाचा माणूस आहे. मी 40 वर्षे आमच्याच गावामध्ये राहतो. गावातली लोक मला शूद्र शूद्र बोलतात आणि गावामध्ये गावठाणामध्ये मला घर बांधून देत नाहीत. आणि मनोज चव्हाण यांनी मला असं सांगितले की गावठाणामध्येच काय, पण कुठे आमशेत गावामध्ये जर घर बांधलं तर जाळून टाकीन. अत्याचार करतात असं. मी MIDCच्या ह्याच्यामध्ये एक झोपडं बांधलेलं. काल रात्री 10:30 वाजता त्या सुमारास त्यांनी ते झोपडं त्या सुरेंद्र चव्हाण आणि मनोज चव्हाण यांच्या साथीदारासकट ते झोपडं तोडून टाकलं. गावातल्या लोकांची गावठाणामध्ये घरं आहेत, चाळी आहेत आणि मी शूद्र आहे, बेलदार आहे, ह्याच्यामुळे तू मला गावठाणामध्ये जागा घर नाही बांधून देत नाही, बांधायचं नाही असं सांगतायत. मला आता अशी धमकी दिली की गावामध्ये की तू आता तुझं हे झोपडं आम्ही तोडले, आता जर ह्याच्या पुढं जर बांधलंस तर तुझ्या झोपड्यासकट तुला जाळून टाकू, असं मला ते यांनी पोलीस पाटील यांनी ठणकावून सांगितले.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.